कारण काय आहे या सर्व गोष्टी जरी आपल्याला ज्ञात असल्या, वक्ता या नात्याने या कार्यक्रमाचं परिचय करून देणं माझं मी कर्तव्य समजतो आहे. या गावचे रहिवासी कैलासवासी जितेंद्र पंडितराव लोमटे एका वर्षापूर्वी आपल्यातून ते निघून गेले, देहाच्या माध्यमातून निघून गेले, आकस्मिक निधन झालं. त्यांच्या प्रथम वार्षिक पुण्यतिथीनिमित्त लोमटे कुटुंबियाच्या वतीने त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभण्यासाठी भगवंतानी त्यांना शाश्वत स्वरूपाची मोक्ष प्रदान करून जन्ममरण फेरीतून त्यांना मुक्त करावं आणि आपल्या चरण सानिध्यामध्ये कायमस्वरूपी त्यांना स्थान द्यावं, यासाठी भगवन नामचिंतन करून जो काय आजच्या कीर्तनाच्या माध्यमातून थोडाफार पुण्याची निर्मिती यातून होईल, हे सर्व पुण्य आपण या महत्त्वपूर्ण कार्यासाठी अर्पण करायचे आहे. आणि सर्वांच्या वतीने मृत आत्म्याला चिरशांती लाभण्यासाठी सर्वांच्या वतीने भगवंताच्या चरणी नम्रतेची प्रार्थना करून त्यांना आपण भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करायची आहे. त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबातील सर्व गृहस्थांना पांडुरंग परमात्म्याने या दुःखातून सावरण्यासाठी त्यांना धीर द्यावं, मानसिक समाधान द्यावं आणि या कुटुंबावर तो अखिलांड कोटी ब्रह्मांडनायक पांडुरंग परमात्मा भक्तवत्सल दीनवत्सल कनवाळू कृपाळू दयाळू असा असलेला परमात्मा लोमटे संपूर्ण परिवारासाठी सुख समाधान शांती आयुर आरोग्य प्रदान करावं आणि त्यांचं रक्षण करावं, एवढीच मी या कीर्तनाच्या माध्यमातून भगवंताच्या चरणी प्रार्थना करतोय. आणि मी इथंपर्यंत येण्याचं एक कारण आहे, कारण या परिसरामध्ये मी नवीन आलेलो आहे. आमच्या पांडुरंग महाराजांच्या गावी मी आलो होतो वाणीवाडीला, त्यानंतर इकडे देवळालीला आलेलो आहोत. आमचे साहेब करून जन्ममरण फेरीतून त्यांना मुक्त करावं आणि आपल्या चरण सानिध्यामध्ये कायमस्वरूपी त्यांना स्थान द्यावं, यासाठी भगवन नामचिंतन करून जो काय आजच्या कीर्तनाच्या माध्यमातून थोडाफार पुण्याची निर्मिती यातून होईल, हे सर्व पुण्य आपण या महत्त्वपूर्ण कार्यासाठी अर्पण करायचे आहे. आणि सर्वांच्या वतीने मृत आत्म्याला चिरशांती लाभण्यासाठी सर्वांच्या वतीने भगवंताच्या चरणी नम्रतेची प्रार्थना करून त्यांना आपण भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करायची आहे. त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबातील सर्व गृहस्थांना पांडुरंग परमात्म्याने या दुःखातून सावरण्यासाठी त्यांना धीर द्यावं, मानसिक समाधान द्यावं आणि या कुटुंबावर तो अखिलांड कोटी ब्रह्मांडनायक पांडुरंग परमात्मा भक्तवत्सल दीनवत्सल कनवाळू कृपाळू दयाळू असा असलेला परमात्मा लोमटे संपूर्ण परिवारासाठी सुख समाधान शांती आयुर आरोग्य प्रदान करावं आणि त्यांचं रक्षण करावं, एवढीच मी या कीर्तनाच्या माध्यमातून भगवंताच्या चरणी प्रार्थना करतोय. आणि मी इथंपर्यंत येण्याचं एक कारण आहे, कारण या परिसरामध्ये मी नवीन आलेलो आहे. आमच्या पांडुरंग महाराजांच्या गावी मी आलो होतो वाणेवाडीला, त्यानंतर इकडे देवळालीला आलेलो आहोत. आमचे साहेबराव आहेत इकडे, त्यांचं नाव साहेबराव आहे. आणि आमचे महादेव महाराज लोमटे, माझा आणि त्यांचा अतिशय म्हणजे आत्मीयता आहे. तसं आम्ही राहण्यासाठी खूप लांब आहोत, एक कमीत कमी चारशे साडेचारशे किलोमीटर अंतरावर आपण राहतो. व्हॉट्सअपला वगैरे तुम्ही वाचत असाल, प्रेमासाठी नित्य माणूस जवळच असायला पाहिजे असं काही नाही, नित्य भेटला पाहिजे, नित्य बोलला पाहिजे असंही काही नसतं. या गोष्टी कसं आहेत, प्रेम नये सांगता बोलता दाविता अनुभवे चित्ता, चित्त जाणे अंतःकरणाच्या माध्यमातून या गोष्टी ओळखायच्या असतात. माझ्यावर असणारं त्यांचं अलोट प्रेम, त्या प्रेमापोटी मला या ठिकाणी त्यांनी सेवेसाठी निमंत्रण दिलेले आहे. वास्तविक आज मा-, माझा जो प्रवास आहे, मी खूप लांबून आलेलो आहे. गंगावती नावाचं गाव आहे, किष्किंधा नगरीच्या शेजारी. किष्किंधा नगर माहिती आहे का तुम्हाला? वाली सुग्रीवांचं राज्य जिथं होतं तिथं, त्याच्या शेजारी, हा हम्पी, हम्पीच्या शेजारी गाव आहे. जवळजवळ चारशे नव्वद किलोमीटरचा प्रवास आहे आजचा. पण प्रेमापोटी या सर्व गोष्टी बाजूला ठेवून आपल्याला शारीरिक त्रास किती जरी झालं, आपण इथंपर्यंत पोहोचायचं, सेवा करायची ही एक संकल्पना मनामध्ये घेऊन मी इथंपर्यंत आलेलो आहे. थोडासा मला येण्यासाठी उशीर झाला, याबद्दल तुम्हा सर्वांचं मी क्षमा याचना करतोय आणि सेवेला प्रारंभ करतो आहे. आणि आजच्या कीर्तनासाठी माझ्या कीर्तनाला जेवढे टाळकरी आणि श्रोतृवर्ग पाहिजे तेवढे तर शंभर टक्के आहेत. कारण एक तुम्हाला सांगू का पांडुरंग महाराज, मला गर्दीची अलर्जी आहे.
मला विनाकारण गर्दी आवडत नाही. मी आमच्या महादेव महाराजांना सांगितलं, तुम्ही काळजी करू नका म्हणलं. आज एक तर मार्गशीर्ष महिन्यातला मासिक वारी आहे आणि त्यातलं त्यात गीता जयंती आज आहे. प्रत्येक गावोगावी काही ना काहीतरी कार्यक्रम असतात आणि गावातला कार्यक्रम टाकून आपण परगावी जाणं हे वारकऱ्यांना शक्य होत नाही. मी म्हटलं एक वादक दोन टाळकरी जरी असले तरी सुद्धा मी कीर्तन करणार, तुम्ही काळजी करू नका म्हटलं. पण आहेत पाच पन्नास टाळकरी, काही अडचणीचं नाही. पण ऐकण्यासाठी श्रोतृवर्ग चांगला आहे, अनुभवी आहे, आमचे महिला मंडळ आहे, संपूर्ण कुटुंब आहे आणि या भागामध्ये ज्यांनी पारमार्थिक वारसा जतन केलेला आहे असे आमचे पांडुरंग महाराज प्रत्यक्ष या ठिकाणी शेलेला आहे. पांडुरंग ज्यांच्या शेलेला असेल आणि तेही तुकारामाच्या कीर्तनला, हे लक्षात घ्या. माझं नाव तुकाराम आहे बरं का, पण सगळे गुरुजी गुरुजी म्हणतात. गुरुजी का म्हणतात मला माहित नाही, पण सगळे म्हणतात गुरुजी. हे आबानी पाडलेलं नाव. मी किती ना मला वाटतं पंधरा सोळा वयाचे होतो, गुरुजींनी मला एकदाच, आबानी मला एकदाच गुरुजी म्हणून हाक मारली. गुरुजी या लोकांना वाटलं ह्यांना गुरुजी म्हणावं, चालू केलं सगळ्यांनी गुरुजी गुरुजी, मला माहित नाही, ठीक आहे. पण आज माझ्या कीर्तनासाठी वादक सुद्धा अतिशय तयारीचे अभ्यासू विद्वान, आज आणि त्यांचा पहिला स्पर्श आहे. पण कलाकारांच्यासाठी काय फारशी ओळख असायची काय गरज नाहीये. त्यांच्या कलेतून त्यांची ओळख होते, आपल्या कलेतून आपली ओळख होत असते. आपण एकामेकाला सांभाळून घेऊन आनंदाने तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळी आनंद या पद्धतीने सेवा करायची. आज एकादशी आहे, एस टी चुकली तरी चालेल, किमान दोन वाजेपर्यंत तरी कीर्तन. घाबरलात का काय? मला असं म्हणायचं होतं, तुम्ही ऐकायला तयार असाल तरी सुद्धा दोन वाजेपर्यंत कीर्तन मला करता येत नाही, कारण मला दीड वाजता एस टी आहे, उस्मानाबादवरून एस टी आहे, मला त्या येते गाडी गाठायची आहे ना. म्हणून वेळेच्या चौकटीमध्ये राहून सेवा करण्याचा मी प्रयत्न करतो. आजची सेवा वैकुंठवासी स्वानंद सुखनिवासी चैतन्य सद्गुरू आबासाहेब यांच्या कृपाआशीर्वादाने, चैतन्य सद्गुरू दादासाहेब यांच्या कृपाआशीर्वादाने, माऊली पांडुरंग ज्ञानोबा तुकोबा आणखीन तुम्हा सर्वांच्या कृपाआशीर्वादाने सेवा करण्याचा मी प्रयत्न करतो आहे. निवडलेला अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा चार चरणाचा सुंदर असा गोड चिंतन सांगणारा नामपर प्रकरणातला अभंग आहे. सेवेला प्रारंभ करण्यापूर्वी आपण त्या भगवंताची आराधना करू. मी नामपर प्रकरणातील अभंग आजच्या सेवेसाठी का निवडला या संदेहाचं दोन मिनिटांमध्ये मला या ठिकाणी निराकरण करायचे. आज वास्तविक एकादशी आहे. एकादशी दिवशी भगवान नामचिंतन व्हावं, भगवान नामचिंतनाबद्दल आपण चिंतन ऐकावं, आपल्या हातून काही ना काहीतरी भगवंताचं भजन, आपल्या मुखातून भगवंताचं गुणगान व्हावं, या एका उद्देशाने मी निवडलेलो आहे. प्रारंभी त्या भगवंताची आराधना करून आपण आपल्या सेवेला प्रारंभ करू. पांडुरंगा टाळकरी टाळकरी. पांडुरंगा करू प्रथम नमन सुरेशरण संताची त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. रंगा येवो येवो रंगा येवो, विठाई किठाई माझे, कृष्णाई कानाई रंगा रंगा येवो. ओम नमो सद्गुरु निर्गुणा पार नाही तुमच्या गुणा, वसो निमादर्शना हरिगुण वर्णवी, हरिगुण विशाल पावन वदवी तू कृपा करून, मी तो मूढमतीहीन म्हणून के भागिलसे. मुकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं, यत्कृपातमहं वंदे परमानंदमाधवं.
नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. घ्यावी घ्यावी माझी सेवा दीन दुर्बळाची देवा, सत्य साच खरे नाम विठोबाचे बरे, येणे तुटती बंधने उभय लोकी कीर्ती जेणे. अभंगातील प्रतिपाद्य विषय काय आहे याच्याबद्दल थोडंसं चिंतन करायचे. नंतर मिळालेल्या वेळेच्या चौकटीमध्ये आपण विषयाचं सविस्तरपणे चिंतन करू. थोडा कडक करायचा आवाज कडक. या मृत्यूलोकामध्ये चौऱ्याऐंशी लक्ष जीवराशी हयातीत आहेत. नीट ऐका बरं का, लक्ष देऊन ऐका. त्यामध्ये त्र्याऐंशी लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योनी अज्ञानी आहेत असं माझं मत नाही, जगद्गुरु तुकोबारायांचं मत आहे. तुकोबारायांनी स्पष्टपणे सांगितलेले, पशु काय पाप पुण्य जाणती, उत्तम मध्यम भोग भोगिती, काय एक उपजता मरती, बहिरे अंध होती पांगुळमुखी. पशुपक्षादी जीवराशी हे अज्ञानी आहेत. मागच्या जन्मातील कर्मावशेष, पापावशेष, वासनावशेष जे राहिलेले ते भोगण्याकरिताच त्यांचा जन्म आहे. या चौऱ्याऐंशी लक्ष जीव योनीमध्ये एकमात्र योनी अशी आहे, देव जाणणारा, देव मानणारा, देवाच्या प्राप्तीकरिता काही ना काहीतरी साधन करणारा, याचं नाव आहे मनुष्य योनी, मनुष्य देह, मानव देह. याचं वर्णन करत असताना शास्त्रकारांनी हजारो वर्षापूर्वी इतकं सुंदर चिंतन सांगितलेलं आहे. दुर्लभो मानुषो देहो देहिनां क्षणभंगुरः तत्रापि दुर्लभं मन्ये वैकुंठ प्रिय दर्शनः. जगामध्ये काही गोष्टी पुन्हा पुन्हा प्राप्त होत असतात. पुनर्वित्तम, पुनर्मित्रम, पुनर्भार्या, पुनर्मही, एतत् सर्व पुनः पुनः.
पण न शरीरम पुनः पुनः, या चारी गोष्टी पुन्हा पुन्हा प्राप्त होतात. मी सविस्तर सांगत बसत नाही कारण माझ्याकडे वेळ कमी आहे. वित्तम पैसा, मित्रम मित्र, भार्या पत्नी, मही संपत्ती, काही कारणास्तव आपण गमावलेले जर असलो प्रयत्नाने पुन्हा मिळवता येतात, पण मनुष्य देह मात्र पुन्हा मिळत नाही. आणि मनुष्य देह प्राप्त होत असताना एकाएकी आपल्याला प्राप्त झालेलं नाही. एक एका योनी कोटी कोटी फेरा, मनुष्य देहवारा मग लागी. चौऱ्याऐंशी लक्ष जीवराशीमध्ये प्रत्येक योनीमध्ये अनेक कोटी वेळा जन्माला यायचंय, अनेक कोटी वेळा मरायचं आहे. जन्म मरण जन्म मरण जन्म मरण यामध्ये भोग दुःख प्रारब्ध संचित क्रिया या सर्व गोष्टी अनुभवत शेवटची पाळी तेव्हा मनुष्य जन्म. शेवट भगवंताला दया आली आणि आम्हा तुम्हाला मनुष्य योनीमध्ये जन्माला घातलं. माणूस होऊन जन्माला येण्याकरता काय लागतं ऐका. भागवतामध्ये नाथबाबांनी एक सुंदर अशी ओळ टाकलेली आहे. जो किता पुण्य पाप समान, तै नरदेहाची प्राप्ती जाण, तो पावावया आपण, जो खोनी कर्माचरण कोणी न करी. कळलं का महाराज? आपण मनुष्य योनीमध्ये जन्माला येण्याकरिता मागच्या जन्मामध्ये पाप आणखीन पुण्य समान केलं पाहिजे. मागच्या जन्मामध्ये ज्यांचं पुण्य आणखीन पाप समान आहे त्यांनाच या मृत्यूलोकामध्ये मनुष्य योनीमध्ये जन्म आहे. तुम्ही म्हणाल महाराज पुण्य जास्ती झालं तर, त्याला पण सांगतो, पाप जास्ती झालं तर त्याला पण सांगतो. पुण्य झालिया अधिक, एखाद्याचं पुण्य जास्ती झालं पुन्हा काय मग कुठं जायचं? स्वर्ग भोगणे आवश्यक, स्वर्गाला जावं लागेल. पाप वाढलं तर पापाचे वाढल्या तुक भोगावे नरक अनिवार्य. पुण्य जास्ती स्वर्ग, पाप जास्ती नरक, पुण्य पाप समान या मृत्यूलोकामध्ये मनुष्य योनीमध्ये जन्म. आता मला सांगा, विज्ञान युगामध्ये तंत्रज्ञान इतकं म्हणजे काय म्हणू आपण पुढे गेलेले आहे, पण पाप पुण्य मोजण्याची यंत्रणा अजूनही जन्माला आलेलं नाही. आपण सकाळपासून संध्याकाळपर्यंत किती पाप केलेला आहोत, किती पुण्य केलेला आहोत याचं गणित आपल्याला करता येत नाही, याचं मोजमाप आपल्याला करता येत नाही. ठीक आहे, आपलं एवढं मोठं भाग्य आहे, आम्ही तुम्ही पाप पुण्य समान करूनच मनुष्य योनीमध्ये जन्माला आलेलो आहोत. ठीक आहे, पण येत असताना सुखासुखी आलोत का? नाही. त्या आईच्या गर्भामध्ये, आईच्या उदरामध्ये नऊ महिने नऊ दिवस वास्तव्य करत असताना होणारी यातना, होणारा दुःख, होणारा जो त्रास आहे, आमच्या साधू संतांनी आम्हाला समजावून सांगितलं, बाबा जन्माला येणं सोपं नाही, माणसांना मरण कठीण वाटतो का नाही महाराज? मला सांगा, मरणाचं दुःख जास्त आहे का जन्माचं दुःख जास्त आहे?
मरायला नऊ महिने लागत नाही, मरायला नऊ महिने लागतात. आमच्याकडे तरी लक्ष लगेच काम होतंय, पण इकडली काय मला माहित नाही, कारण हे जिल्हा वगैरे सगळं बदल, धाराशिव जिल्हा आहे काय सांगता येत तसंच आहे, तसंच आहे. माणसांना मरण्यासाठी झाकलिया घटीचा दिवा म्हणलेला आहे. कधी प्राण ज्योत मावेल काही सांगता येत नाही, पण जन्माला येण्यासाठी मात्र नऊ महिने वाट पाहावी लागते. म्हणून गर्भवास दुःखाची माहिती देत असताना आमचे ज्ञानोबा आहे, मातेची या उदर कुहरी पचोनी विष्ठेचा दातरी, उकडोनी नवमास भरी जन्म जन्मोनी मरती, नाकी तोंडी कृमी किडे विष्टाले पचहूकडे, गर्भवासीचा दुःख गाडे कोणा पुढे सांगावी. माझ्या समोर ऐकायला पाच पन्नास लोक तरी आहेत, पण त्या गर्भामध्ये तुमचं ऐकायला कोण आहे? कोण आहे? तुकोबाराय म्हणतात, काय सांगू गर्भीची यातना, काय सांगू गर्भीची यातना, काय सांगू गर्भीची यातना, गर्भवासाचं दुःख वर्णन करत असताना जगद्गुरु तुकोबाराय काय हा शब्द घातलेला आहे. काय सांगू, ज्या गोष्टी सांगता येत नाहीत, अवाक्य असतात, वक्तृत्व शैलीने ज्याचं वर्णन करता येत नाही, त्यावेळी काय नावाचा शब्द तिथं जन्माला येतो. काय सांगू बाबा आता, काय सांगू गर्भीची यातना, मज भोगिता नारायणा मांस मल मूत्र जाणा तुझ क्षणोक्षणा ध्यातशी. आता आईच्या उदरामध्ये काय होतं आपल्याला तरी माहित नाही, कारण त्याचं स्मरण आपल्याच्या आपल्याला नसल्याच्या योगाने त्या गोष्टी आपल्याला आठवत नाहीत. पण साधू संतांच्या उक्तीप्रमाणे तुकोबारायांनी सांगितलं, तुमच्या अवतीभोवती तुम्ही इथं सरळ बसलेले आहात, अगदी पद्मासन लावून नीट ताट माने आपण तुम्ही कीर्तन श्रवण करण्याकरता बसलेले आहात, पण त्या आईच्या उदरामध्ये असं तुम्हाला बसता येत नाही, डोकं खाली आणि पाय वरती. असं किती दिवस? नऊ महिने नऊ दिवस बसावं लागतं. आपल्या अवतीभोवती काय आहे तर मल, मूत्र, मांस, रक्त, म-, कृमी, कीटे, विष्ठा या सर्व गोष्टी आहेत. माणूस अहंकाराने छातीवर हात मारत असतो. सांगितलं तर तुम्हाला आश्चर्य वाटेल महाराज, एका ठिकाणी असं वर्णन आलेलं आहे, बाबांनो तुम्ही कोणत्या गोष्टीचा अहंकार करता, कशाचा अहंकार करता? स्वतःची विष्ठा खाऊन आपण आईच्या उदरातून बाहेर पडलेलो आहोत. कशाचा अहंकार करता? स्वतःचं घाण खाऊन आपण बाहेर आलेलो आईच्या उदरातून. एवढं दुःख अनुभवून आपण आईच्या उदरातून बाहेर आलो.
जीवनयात्रा चालू झाली, पण आपल्याला कळालं नाही आपण कोण आहोत. मिळालेल्या मनुष्य देहाची सार्थकता कशात आहे हे आपल्याला ओळखता आलं नाही, याची किंमत कळाली नाही, याचा अधिकार, याचं सामर्थ्य काय ह्या गोष्टी आपल्याला कळालं नाही. साधू संतांनी सांगितलं, मनुष्य देहीचे ज्ञाने सच्चिदानंद पदवी घेणे एवढा अधिकार नारायणे कृपा अवलोकने दिला. आयुष्याच्या साधने सच्चिदानंद पदवी घेणे किंबहुना आत्यंतिक दुःख निवृत्ती परमानंद प्राप्तीचा योग प्राप्त करून घेण्याकरिताच मनुष्य योनी आहे. नाही का तुकोबाराय म्हटले, देवे दिला देह भजना गोमटा, तो या झाला फाटा बाधिकेचा. पण या गोष्टी बाजूला राहिल्या. आपण या प्रपंचामध्ये गुंतलो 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 महाराज. यासाठी साधू संतांचा अवतार झाला आणि साधू संतांनी आमच्या तुमच्याकडे पाहिलं. बुडत आहे जनन देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या आयसी कळवळ्याची जाती करी लाभावीण प्रीती. साधू संतांचा अवतार झाला, आम्हा तुम्हाला एकत्र केलं. कलियुगामध्ये स्वतःचा उद्धार करून घेण्याकरिता कोणतं साधन करावं हा महत्वाचा विषय. ऐका, सर्व साधू संत एकत्र आले, आमचा तुमचा विचार केला. कारण कलियुगामध्ये योग साधन करता येत नाही, कलियुगामध्ये यज्ञ साधन करता येत नाही, कलियुगामध्ये जपतपादी अनुष्ठान करता येत नाही. का बरं? यासाठी ज्या गोष्टीची गरज आहे त्या गोष्टी आपल्याकडे नाहीये. समजा योग करायचा आहे, आपल्याकडे ज्ञान नाही, आयुष्य नाही. का? कृतयुगामध्ये एक लाख वर्ष आयुष्य होतं, त्रेतायुगामध्ये दहा हजार वर्ष आयुष्य होतं, द्वापारयुगामध्ये एक हजार वर्ष आयुष्य होतं, कलियुगामध्ये फक्त शंभर, वन डबल झिरो. आणि त्यातही शंभर वर्ष जगतील. आता याची काय गॅरंटी राहिलेली नाही. पूर्ण हायब्रिड क्वालिटीचा माल आहे, कधी बंद पडेल काही सांगता येत नाही. कळलं का? पोटातूनच औषध पाणी चालू होते, आता पोटात असताना सुरुवात होते. कळलं का? त्यामुळे शंभर वर्ष आयुष्य भगवंताने दिलेलं आहे, शंभर वर्ष आपण जगू याची शाश्वती नाही. साधू संतांनी विचार केला, यांना जर आपण यज्ञ आगादी, योग आगादी, जपतपादी अनुष्ठान करा म्हणून सांगावं तर यांच्याकडे तेवढी बुद्धिमत्ता, तेवढा अधिकार नाहीये. मग आपण काय करावं? मग यासाठी काय झालं? संत एकांती पैसाले सर्वही सिद्धांत शोधिले.